एकीकडे मोबाईल मुंबई लोकलमध्ये मोबाईल चोरी कोटीच्या कोटी उड्डाणं घेत आहेत, तर दुसरीकडे नाशिकमध्ये एका तरुणाला ऑनलाईन मोबाईल खरेदीत हातोहात गंडवलं गेलंय. O L X संकेतस्थळावरून महेश विस्पुते या तरुणानं कमी किमतीत आयफोन सेवन प्लस बुक केला. विक्री करणाऱ्या तरुणाशी फोनवर संवादही साधला. कमी पैशात आयफोन मिळत असल्यानं त्या चेहऱ्यावर आनंद अधिक होता. तीन दिवसांनी कुरिअर घरी आलं. दहा हजार रुपये घाईघाईने भरले आणि मोबाईलचा बॉक्स हातात घेतला खरा, मात्र मोबाईलऐवजी हाती आला तो एका नामांकित कंपनीचा साबण. हो हो चक्क साबण हाती आला. या प्रकरणी आडगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि तपास सुरू आहे.
मी आयफोन सेवन प्लस बुक केला. केल्यानंतर आहे ना, तो चार दिवसानंतर येणार होता, तो आला. आल्यानंतर कुरिअर बॉय घेऊन आला. मग तो म्हणे ते तुम्ही घेतला ना म्हणे, तर त्याची जबाबदारी मी नाही घेऊ शकत म्हणे. म्हटलं ठीक आहे, पण तरी मी घेतला. तर तो फोन ओपन केला ना मोबाईलच्या दुकानात, तर त्याच्यात त्यांना साबण आणि चा हेडफोन होते. मग मी तात्कालीन पोलीस स्टेशनमध्ये आलो, चारशे वीसची केस टाकली.
आयफोन त्यांना काल डिलिव्हर झाला आणि डिलिव्हर झाल्यानंतर उघडून पाहता त्यामध्ये एक डव साबण आणि हेडफोन एवढाच निघाला, आयफोन निघाला नाही.
अच्छा, त्याच्यावरून.
त्यावरून गुन्हा दाखल केलेला आहे, तपास करतोय.